नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये. आशा करतो की मित्रांनो सर्वजण मस्त आणि मजेत असाल. मी पण मस्त आहे. तर आता सकाळचे सहा वाजलेत, अजून दिवससुद्धा निघाला नाही आणि आभाळ पण खूप आलं आहे. आज गारवा तेवढा काय वाजा नाही, दोन चार दिवस झालं. तर आता आपल्या टोळीजवळ दोन्हीला दोन्ही फळं आपण संपवून टाकलेत आणि आता नवीन फळाचं काल पूजा केलेली आहे. ते सहा एकर ऊस आहे आणि पूर्ण आठ हजार पाच आहे. त्याच्यामध्ये दोन एकर लागवड आहे आणि बाकीचा चार एकर हा खोडवा आहे दोन नंबरचा. <clears throat> मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं होतं की निटूरजवळ माचरटवाडी हे गाव आहे आणि त्या गावामध्ये येऊन आमची टोळी पडलेली आहे. तर ह्या गावामध्ये भरपूर ऊस आहे, तुम्ही बघू शकता माझ्या आजूबाजूनं इकडं, परत इकडं ह्या साईडनं भरपूर अशी म्हणजे ऊस आहेत आणि जेवढे ऊस आहेत तेवढ्याच प्रमाणामध्ये इथं टोळ्या आणून टाकलेल्या आहेत कारखान्याने. इकडं खांडसरी, जागृती, परत प्रियदर्शनी, विकास, विकास युनिट वन, युनिट टू आणि ट्वेंटी ह्या कारखान्याच्या टोळ्या इकडं पडलेल्या आहेत. पण इकडल्या लोकांचा सर्वात जास्त कल हे खांडसरी आणि प्रियदर्शनी या कारखान्याला ऊस देण्याचा असतो. तर आता आमचे जे म्हणजे सहकारी आहेत ते पुढे गेलेत कोयते ते घेऊन, मी चाललो आहे मागं. बाया पुन्हा थोड्या वेळानं स्वयंपाक ते घेऊन येतात आठ नऊ वाजता, त्याच्यानंतर न्याहाऱ्या वगैरे करायच्या. तर आमच्या टोळीमध्ये टोटल नऊ कोयते असल्यामुळं माल करायला काही तेवढी जास्त अडचण होत नाही. तुम्हाला दाखवतो मी ऊस, हे पाहू शकता, हे रस्ता आहे गाडीला यायचा जायचा आणि हे आमचे लेबर आहेत. दोन्ही साईडनं तूर आणि हे मधी गाडी रस्ता आहे. शेतकऱ्यांना जे सी बी लावून रस्ता पूर्णपणे व्यवस्थित करून घेतलेला आहे. ऊस अजून मी बघितला नाही, आता हे पहिलीच वेळ आहे. काल शेतकरी आमचं मुकादम आणि बागादार जाऊन हे ऊस तोडून ऊसाची पूजा करून आलेली आहेत आणि आम्ही आता सर्वजण आज चाललो ऊस तोडायला, कारण तिकडला फळ झाला होता. कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं. पाहू शकता इकडं तूर पण खूप प्रमाणामध्ये आहे. बघून त्या शेतकऱ्याच्या रानामध्ये तूर हे पीक आहेच आणि खूप चांगल्या पण तूर इकडं आलेल्या आहेत.
आता मी आलोय फडाच्या जवळच. हे पाहू शकता, ह्या साईडनं इकडं राईटला पण हे बांध आहे आणि हे रस्ता आहे. रस्ता चांगला आहे, गाडी कुठं दाबायचा वगैरे काही प्रश्न नाही. आणि हे दिसायला ऊस आहे, हे पाहू शकता. हे बांध ते इकडं हे बांध, अशा प्रकारे ऊस आहे. आणि हे इकडं तूर पाहू शकता, पूर्णपणे हे तुरीचं पीक आहे. आणि ऊस पण इकडं खूप आहेत. तर म्हणजे ह्या कामामध्ये मला तेवढं काय म्हणजे व्हिडिओ शूट वगैरे व्यवस्थित करता येई नाही, कारण टाईमच भेटत नाही. गाडी टोळीवर येऊन उभा टाकलेली असते, टाकली आहे रात्री, काल भरून दिली ती पाच वाजता, रात्री एक वाजता गाडी टोळीवर येऊन उभा राहिली. आता तिला माल नसल्यामुळं आता तोडवायचं बारा वाजेस बारा वाजेपर्यंत तोडायचं. बारा वाजल्यानंतर जेवणं करायची, जेवणं कराय एक दीड वाजता लगेच पुन्हा गाडी लावायची, गाडी भराय पाच सहा वाजतेतच. त्यानंतर कुठं पुन्हा व्हिडिओ एडिट करीत बसा आणि काय करीत बसा. टोळीवर गेलं की चहा पाणी करून थोडं वेळ आराम करण्यामध्ये जातं आहे. त्याच्यामुळं व्हिडिओ बनवायला काय तेवढं टाईम इथं भेटत नाही. जसा वेळ भेटेल तसं मी एडिट करीत असतो आणि यूट्यूबवर अपलोड करीत असतो. हे पाहू शकता इकडं घास वगैरे ते आहे अशा प्रकारे लावलेलं. हे हरभरं इथं पाणी वगैरे ते दिलं हरभऱ्याला शेतकऱ्यानं. आभाळाचा कलर हे पाहू शकता असा आहे, कारण आभाळ खूप असल्यामुळे इकडं आता गारवा लागच नाही, दोन दिवस झालं गार काय लाग नाही. आणि हे आखाडा आहे, हे इकडला ऊस तोडायचा आहे आधी आणि त्यानंतर ते ऊस तोडायचं आहे. हे शेतकऱ्याचे ऊस मालकाचे जनावर ते आहेत.
पाहू शकता गाय, म्हैस, वगार आणि हे दोन बैल आहेत. हे अशा प्रकारे आखाडा आहे आणि हे ऊस आहे आता तोडायचा आपल्याला.
चला बाबा, चल.
आणि हे चक्कूचं झाड आहे, चक्कूचे झाड, आंब्याचे झाड ते आहे तिकडं.
बाबा धर तू इकड.
आणि ही इकडे ज्वारी वगैरे आहे. आता पाती भरायला चालू आहेत, पाती धरायला चालू आहेत.
ते काकडी मध्ये
काय झालं, कुणाची कडे आहे?
बानू घे रे. ना ना नको रे, नको रे.
इकडं ऐक.
त्यानं काकडी बघितली दंग झाले.
सकाळी आलं तेव्हापासून इतक्या मोळ्या तोडल्यात आणि आता नऊ साडेनऊ वाजलेत, जेवण ते करायला सुटलेत सकाळच्या नेऱ्या. आत्ता सुमारे पावणे दोनचा टायमिंग झालेला आहे आणि लेबर जेवण वगैरे करून राहिलेल्या फडामध्ये चाललेत, कारण आता गाडी ती भरायची आहे. तिकडल्या फडामध्ये कालच्या एक वायरच्या जवळपास माल शिल्लक आहे, ते माल आता आपल्याला भरायचा आहे. आणि त्यानंतर हे आपण आज सकाळी तोडलेला माल ते भरायचा आहे. त्याच्यानंतर इथं गाडी फुल करायची आणि गाडी डायरेक्ट कारखान्याकडे जाऊ द्यायची. तर हे पाहू शकता आता जेवण ते करून लेबर टोळीजवळल्या फडाकडं निघालेत. लेकरं ते कुणाचे लेकरं झोपलेत, कुणाचे चरायलेत, कुणी खांद्यावर घेतलेत.
आणायचं आणि आणलं ते काही उपकार नाही.
लोक काय म्हणत नाही तर म्हणतात गडीवरी आहे पण बाय.
थांब, वायर राहिले एक. राहू दे, राहू दे.
आत्ता दुपारचे चार वाजलेत मित्रांनो. आणि तिकडून एक वायर भरून तिकडून एक वायर भरून इकडे घेऊन आलेत. आता आता इथं गाडी ह्याच ठिकाणावर फुल करायची आहे. शिड्या पिड्या लावायच्या चालू आहेत. आभाळ आलंय. आज तर दिवसभर काय सूर्यानं तोंडच दाखवलं नाही. इकडे जा ना, इथं बांध आहे. आत्ता पाच वाजून सव्वीस मिनटं झालेत आणि आता आमची गाडी भरणं पूर्ण झालेली आहे. पाहू शकता रस्त्यानं खूप तार आहेत म्हणून आज एक एक थर कमी टाकलेला आहे. आणि बाया इथून पिण्यासाठी पाणी घेऊन टोळीवर निघालेल्या आहेत. गाडी आता ड्रायव्हरने चालू केली आहे. दिवस मावळायला चाललाय. पाहू शकता इकडे हे कसं आहे काय नाही. हे फड आहे, इथून वाहतूक केली. इकडं माल राहिलाय जवळपास एक वायरच्या जवळपास शिल्लक माल आहे एक वायरच्या.
भरली गाडी.